Hello friends, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रोजच्या जीवनामध्ये जे वेगवेगळ्या प्रकारची वाक्ये मराठीतून बोलत असतो, तीच वाक्ये मग इंग्रजीतून कशी बोलायची ते शिकणार आहोत. तेव्हा संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. तर आता इथे बघा, मी सर्वात आधी हा एक प्रश्न लिहिलेला आहे, तू बाजारात जात आहेस का? तर सर्वात आधी तुम्हाला हे बघावं लागेल की हा प्रश्न कोणत्या काळातला आहे. म्हणजेच काळ समजल्यानंतर त्या काळामध्ये इंग्रजीतील रचना कशी कशी असते ते तुमच्या लक्षात आले किंवा ते तुम्हाला समजले तर मग तुम्हाला हे मराठीतलं वाक्य इंग्रजीमध्ये करता येईल. तर इथे बघा, तू बाजारात जात आहेस का? आहे हा शब्द आहे क्रियापद, म्हणजेच हा जो प्रश्न आहे तो वर्तमान काळातला आहे. आणि जात आहेस का म्हणजे जाण्याची क्रियाही सुरू आहे, म्हणजेच हा प्रश्न कोणत्या काळातला आहे? तर चालू वर्तमान काळातला हा प्रश्न आहे. त्याचप्रमाणे हा येस नो टाईपचा क्वेश्चनसुद्धा आहे. आपल्याला हे सुद्धा समजणं गरजेचं आहे की हा कोणत्या प्रकारचा प्रश्न आहे. प्रश्न दोन प्रकारचे असतात. प्रश्नार्थक शब्द असलेले शब्द, म्हणजेच प्रश्नामध्ये प्रश्नार्थक शब्द असतो, पण इथे नाही आहे. केव्हा, कुठे, काय हा प्रश्नार्थक शब्द इथे नाही आहे. मग इथे कसं आहे, तू बाजारात जात आहेस का? या प्रश्नाचे उत्तर येईल हो किंवा नाही. मग अशा प्रकारचे जेव्हा प्रश्न असतात तेव्हा या प्रश्नांची सुरुवात आपण कशाने करत असतो? तर क्रियापदाने करत असतो. मग हा कोणता काळ आहे? चालू वर्तमान काळातला हा प्रश्न आहे, म्हणून याची सुरुवात आपण एम, is, R या सहाय्यकारी क्रियापदाने करत असतो. आणि जर सिम्पल प्रेझेंट टेन्स असला तर त्या प्रश्नाची सुरुवात आपण डू, डजने करत असतो, हे लक्षात ठेवायचं. तर बघा, आता आधी आपण याचं स्ट्रक्चर लिहू. एम किंवा इज किंवा आर ह्या सहाय्यकारी क्रियापदाने चालू वर्तमान काळ असल्यामुळे या प्रश्नाची सुरुवात ही होणार आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचा असतो सब्जेक्ट, म्हणजेच काय तर कर्ता. त्यानंतर चालू काळ असल्यामुळे आपण क्रियापदाला ING लावत असतो, म्हणजेच मूळ क्रियापदाला ING लावत असतो. त्यानंतर आपण घेत असतो ऑब्जेक्ट, म्हणजेच काय तर कर्म, आणि सर्वात शेवटी मग देत असतो आपण प्रश्नचिन्ह. तर अशा प्रकारे ह्या मराठी प्रश्नाचे इंग्रजी ट्रान्सलेशन या स्ट्रक्चरनुसार होणार आहे. बघा, आता एम वापरायचं, इज वापरायचं का आर वापरायचं हे कर्त्यानुसार ठरत असते. सब्जेक्ट कर्ता कोणता आहे? तू. तूसाठी आपण इंग्रजीत यू वापरतो. मग यू नंतर आपण आर वापरत असतो की नाही? यू एम म्हणतो का? नाही. You is पण म्हणत नाही. आपण काय म्हणतो? You R. म्हणून या प्रश्नाची सुरुवात कशाने होणार आहे? आरने. म्हणून आपण इथे काय लिहिणार आहोत? आर. त्यानंतर सब्जेक्ट कर्ता कोणता आहे? तू, म्हणजेच इंग्रजीत आपण यू म्हणतो, यू लिहितो, आर यू. त्यानंतर क्रियापद बघायचं.
जात, जाणे, त्यासाठी आपण गो हा शब्द वापरत असतो. त्याचा ING form आपल्याला घ्यायचा आहे क्रियापदाचा, म्हणजेच काय तर गोईंग, Are you going. आणि ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म काय आहे तर बाजारात, बाजारात आहे म्हणून आपण इथे काय घेणार, are you going to, to घेणार, टू the market. Market म्हणजेच बाजार आणि बाजारात आहे म्हणून आपण टू the market असं घेतलेलं आहे. Are you going to the market? तू बाजारात जात आहेस का? म्हणजेच रस्त्याने आपण जात असतो कुठे आणि एखादी व्यक्ती दिसते तर आपण त्याला सहज विचारतो की तू बाजारात जात आहेस का, माझीसुद्धा ही वस्तू आणायची, जरा घेऊन येशील का, असं विचारत असतो. म्हणून आपण इंग्रजीतून असं विचारू शकता, Are you going to the market, अशा प्रकारे. त्यानंतर नेक्स्ट बघा, मी त्याला सर्व काही सांगितले आहे. बघा आता क्रियापद बघायचं, सर्वात शेवटचा शब्द मराठी वाक्यातला क्रियापद आहे म्हणजेच आहे वर्तमान काळ. आणि बघा आता हा शब्द बघायचा, सांगितले आहे म्हणजे पूर्ण झालेली आहे क्रिया, सांगण्याची पूर्ण झालेली आहे, म्हणजेच हा काळ कोणता आला तर वर्तमान काळ आणि पूर्ण क्रिया झालेली आहे म्हणजेच पूर्ण वर्तमान काळ, हे लक्षात घ्यायचं. पूर्ण वर्तमान काळातलं हे मराठीतलं वाक्य आहे. आता याचं स्ट्रक्चर म्हणजेच फॉर्म्युला किंवा रचना कशी असते ते आधी आपण बघून घेऊ. सर्वात आधी तर अशा प्रकारच्या साध्या वाक्यांमध्ये आपण सब्जेक्ट म्हणजेच कर्ता घेत असतो. त्यानंतर पूर्ण काळ असल्यामुळे हॅव किंवा हॅज वापरत असतो. त्यानंतर आपण घेत असतो क्रियापदाचे तिसरे रूप. बघा पूर्ण काळ, वर्तमान काळ असो, भूतकाळ असो किंवा भविष्यकाळ असो, क्रियापदाचे तिसरे रूप आपण घेत असतो. त्यानंतर सर्वात शेवटी आपण ऑब्जेक्ट म्हणजेच काय घेत असतो, कर्म. शेवटी फुल स्टॉप. बघा आता मी त्याला सर्व काही सांगितले आहे, तर याचे स्ट्रक्चर इंग्रजीत मग असे येणार आहे या वाक्याचे. आता सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे, मी. मग मीसाठी आपण इंग्रजीत आय वापरतो का नाही, म्हणून इथे आपण आय लिहिणार आहोत. त्यानंतर आय नंतर आपण हॅव वापरत असतो, हॅज नाही, I have, म्हणून आपण इथे आय नंतर काय लिहिणार आहोत, have, I have. त्यानंतर क्रियापद बघायचं, सांगितले म्हणजे सांगणे, टेल, टेल हा शब्द आपण वापरतो इंग्रजीत. आता त्याचं तिसरं रूप आपल्याला V3 form म्हणजेच काय, क्रियापदाचे तिसरे रूप आपल्याला घ्यायचे आहे. त्याचं तिसरं रूप टेलचं असते, V1 form tell, V2 form told आणि V3 फॉर्मसुद्धा टोल्डच असतो. म्हणून आपण इथे काय लिहिणार आहोत, क्रियापदाचे तिसरे रूप टोल्ड, I have told. आता ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म काय आहे तर त्याला, मग त्यालासाठी आपण काय वापरतो इंग्रजीत, हिम. त्यालासाठी him, I have told him. आणि मग सर्व काही, सर्व काहीसाठी आपण वापरतो एव्हरीथिंग, EVERYING, सर्व काही.
I have told him everything म्हणजेच काय? मी त्याला सर्व काही सांगितले आहे. एखादी गोष्ट असेल आणि आपण म्हणतो त्याला माहिती आहे किंवा नाही, मग आपण म्हणतो की नाही, मी त्याला सर्व काही सांगितलेले आहे, म्हणजेच I have told him everything. अशा प्रकारे इंग्रजीमध्ये तुम्ही बोलू शकतात. मग बघा, आता नेक्स्ट बघा, तू कुठे राहतोस? हा प्रश्नसुद्धा आपण जनरली एखादी व्यक्ती भेटली किंवा कोणी रिलेटिव्ह भेटलं तर आपण विचारतो की तू कुठे राहतोस मग. तर हा प्रश्न मग आधी कोणत्या काळातला आहे ते बघायचं. बघा, कुठे राहतोस म्हणजेच हा प्रेझेंट टेन्स, सिम्पल प्रेझेंट टेन्समधला हा प्रश्न आहे. आता इथे बघा, प्रश्नार्थक शब्द कुठे आलेला आहे म्हणजेच हा कोणत्या प्रकारचा प्रश्न आहे तर WH टाईपचा प्रश्न आहे. प्रश्नार्थक शब्द आहे म्हणजे याची सुरुवात प्रश्नार्थक शब्दानेच होणार आहे. म्हणजेच याचं स्ट्रक्चर कसं येईल तर सर्वात आधी WH word म्हणजेच काय, मी मराठीतसुद्धा सांगत असते आणि स्ट्रक्चर इंग्रजीतून लिहित असते. WH word म्हणजेच काय तर प्रश्नार्थक शब्द सर्वात आधी आपल्याला घ्यायचा असतो. मराठी वाक्यातला जो असेल त्याचाच इंग्रजीमध्ये इथे घ्यायचा असतो. त्यानंतर हा प्रेझेंट टेन्स असल्यामुळे आपण सहाय्यकारी क्रियापद म्हणून डू किंवा डज वापरत असतो. आता डू किंवा डज हे कर्ता बघून आपल्याला वापरायचं असते, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर do does वापरल्यानंतर आपण घेत असतो कर्ता, सब्जेक्ट म्हणतो आपण त्याला इंग्रजीमध्ये. मी इथे शॉर्टमध्ये सब्जेक्ट असं लिहिले आहे, त्याला कर्ता म्हणजे कर्ता घ्यायचं. त्यानंतर घ्यायचं असते V1 form म्हणजे क्रियापदाचे पहिले रूप किंवा मूळ रूप. त्यानंतर घ्यायचं असते ऑब्जेक्ट म्हणजेच काय तर कर्म. आणि मग सर्वात शेवटी क्वेश्चन मार्क म्हणजेच काय तर प्रश्न चिन्ह. तर बघा, आता WH word कुठेसाठी लिहायचं आपल्याला, WH word प्रश्नार्थक शब्द कुठे आहे, मग कुठेसाठी आपण इंग्रजी शब्द वापरतो वेअर. वेअर. आता नंतर डू वापरायचं का डज, तर आता आधी सब्जेक्ट बघायचा. सब्जेक्ट कोणता आहे? कर्ता तू. तूसाठी आपण यू वापरतो इंग्रजीमध्ये शब्द, मग यू नंतर आपण डू वापरत असतो, म्हणून आपण इथे डूची निवड करणार आहोत, म्हणजे डू लिहिणार आहोत, वेअर do. त्यानंतर कर्ता काय आहे? तू. तूसाठी आपण काय वापरतो? You. Where do you. नंतर हे बघा, क्रियापद घ्यायचं आहे, क्रियापदाचं मूळ रूप राहतो, राहणे, त्यासाठी आपण लिव्ह हा शब्द वापरतो, त्याचं मूळ रूपच आपल्याला घ्यायचं आहे. म्हणजेच आपण इथे काय लिहू? लिव्स लिहिणार आहोत, V1 form. आणि ऑब्जेक्ट नाही आहे, मग आपण इथे प्रश्नचिन्ह देणार आहोत, क्वेश्चन मार्क. बघा, वेअर do you live, तू कुठे राहतोस, इंग्रजीतून तुम्ही असं विचारू शकता, वेअर do you live. आता नेक्स्ट बघा, तुला समजलं का? बघा आता तुला समजलं का हा प्रश्न आहे. मग हा प्रश्न कोणत्या काळातला आहे? समजलं का म्हणजेच हा भूतकाळातला प्रश्न आहे, सिम्पल पास्ट टेन्स.
साधा भूतकाळातला प्रश्न आहे. आणि हा तुला समजलं का याचं उत्तर कसं येईल? हो किंवा नाही, म्हणजेच हा हो नाही स्वरूपाचा प्रश्न आहे. मग या प्रश्नाची सुरुवात सहाय्यकारी क्रियापदाने आपण करणार आहोत. मग हा भूतकाळ असल्यामुळे आपण याची सुरुवात कशाने करणार आहोत? डीड या सहाय्यकारी क्रियापदाने. म्हणून आपण स्ट्रक्चर लिहिणार आहोत आधी. सर्वात आधी तर आपण डीड घेणार आहोत. डीड, त्यानंतर घ्यायचा असतो कर्ता म्हणजेच सब्जेक्ट, त्यानंतर घ्यायचं असते क्रियापदाचे पहिले रूप, त्यानंतर घ्यायचा असतो ऑब्जेक्ट, आणि मग सर्वात शेवटी काय देतो आपण? प्रश्नचिन्ह, क्वेश्चन मार्क. बघा आता डीडने सुरू केलं आहे कारण हो नाही स्वरूपाचा प्रश्न आहे आणि भूतकाळातला प्रश्न आहे, म्हणून डीड हे सहाय्यकारी क्रियापद आपण वापरलं आहे. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत सर्वात आधी? डीड. त्यानंतर कर्ता कोणता आहे? कर्ता घ्यायचा आहे सब्जेक्ट, तुला, त्यासाठी आपण काय वापरतो? You, did you. त्यानंतर क्रियापद बघायचं, समजणे, त्यासाठी अंडरस्टँड हा शब्द वापरतो, तो मूळ रूपातच घ्यायचा आहे आपल्याला. म्हणजेच इथे काय लिहू आपण? Did you understand. Object आहे का या प्रश्नामध्ये? नाही आहे, कुठेच नाही आहे, म्हणून आपण डायरेक्ट इथे आता क्वेश्चन मार्क देणार आहोत, प्रश्नचिन्ह द्यायचं. Did you understand, तुला समजलं का? एखादी गोष्ट सांगितली आपण, छोटे मुलं जर असले तर त्यालासुद्धा आपण विचारतो की तुला समजलं का, म्हणजेच इंग्रजीत हे कसं बोलणार मग तुम्ही? Did you understand, तुला समजलं का? अशा प्रकारे मग तुम्ही इंग्रजीत बोलू शकता. आता नेक्स्ट बघा, तो काहीही बोलला नाही. बघा हे आता हे सेंटेन्स बघायचं, आता हे कोणत्या काळातलं आहे? तो काहीही बोलला नाही, बोलला नाही. बघा म्हणजेच हे सिम्पल पास्ट टेन्समधलं वाक्य आहे. सिम्पल पास्ट म्हणजेच काय, तर साध्या भूतकाळातलं. साध्या भूतकाळातलं आहे, पण नाही हा शब्द इथे आलेला आहे, क्रियापद नाही आहे, म्हणजेच हे नकारार्थी आहे. आता याची रचना कशी येणार आहे त्याआधी आपण बघून घेऊ. सर्वात आधी तर जेव्हा अशा प्रकारचं कोणतंही सेंटेन्स असलं तर आपण आधी सर्वात आधी काय घेत असतो? कर्ता, त्यालाच आपण इंग्रजीत सब्जेक्ट म्हणतो. नंतर आता इथे नकारार्थी वाक्य आहे आणि भूतकाळातलं वाक्य आहे, म्हणून सहाय्यकारी क्रियापद म्हणून आपण डीड वापरणार आहोत आणि त्यानंतर आपण नॉट वापरणार आहोत. कारण काय, तर नकारार्थी वाक्य आहे, सहाय्यकारी क्रियापद घेऊन त्याला नॉट लावायचं. बघा सब्जेक्ट, त्यानंतर did not, त्यानंतर घ्यायचं असते क्रियापदाचे पहिले रूप. कारण इथे डीड आला, कुठेही डीड आला म्हणजे त्याच्यापुढे जर एखादं क्रियापद असलं तर त्याचा फर्स्ट फॉर्मच हा लिहायचा असतो, हे लक्षात ठेवायचं. आणि सर्वात शेवटी मग आपण घेत असतो ऑब्जेक्ट म्हणजेच काय, तर कर्म. तर अशा प्रकारे या सेंटेन्सचं, या वाक्याची रचना येणार आहे. तर सब्जेक्ट कोणता आहे, कर्ता कोणता आहे, तो, तोसाठी आपण ही वापरतो का नाही, म्हणून आपण इथे ही लिहिणार आहोत. नंतर did not, he did not, आणि आता क्रियापद वापरायचं आहे आपल्याला V1 फॉर्ममध्ये. तर बघा आता क्रियापद कोणता आहे? बोलला. बोलणे. बोलण्यासाठी आपण से किंवा स्पीक काही वापरू शकतो. मग आता मी इथे स्पीक लिहिणार आहे. SPEAK, speak. He did not speak. Object नाही आहे, पण काय आहे? काहीही. काही बोलला नाही. काहीहीसाठी मग आपण इथे वापरणार आहोत एनिथिंग. बघा, अशा प्रकारे हे वाक्य इंग्रजीत ट्रान्सलेट होणार आहे. He did not speak anything. तो काहीही बोलला नाही. बघा, he did not speak anything. तो काहीही बोलला नाही. असं बोलायचं असलं तर तुम्ही इंग्रजीतून मग हे असं बोलू शकता. नेक्स्ट बघा, तू कधी झोपलास? बघा, बऱ्याच वेळेला असंही आपण विचारतो की मी बराच वेळ जागा होतो किंवा जागी होते, मग पण तू कधी झोपलास मग? तर बघा, आता हे वाक्य, सॉरी, प्रश्न कोणत्या काळातला आहे ते आधी बघायचं. झोपला म्हणजेच हा भूतकाळातला प्रश्न आहे, साध्या भूतकाळातला. आणि तो पण आता इथे बघा, बघून घ्यायचं. प्रश्नार्थक शब्द मराठीत आलेला आहे, मराठी प्रश्नात कधी, म्हणजेच हा WH म्हणजेच प्रश्नार्थक शब्दाने या प्रश्नाची सुरुवात होणार आहे. मग आता याचं स्ट्रक्चर कसं लिहिणार? आता बघा, सर्वात आधी तर प्रश्नार्थक शब्द आपण लिहिणार आहोत, म्हणजेच त्याला WH word असं मी लिहित असते. प्रश्नार्थक शब्द घ्यायचा इथे सर्वात आधी. त्यानंतर काय घ्यायचं असते? सहाय्यकारी क्रियापद. आता इथे भूतकाळ आहे, त्याच्यामुळे आपण काय वापरणार आहोत? डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरणार आहोत. त्यानंतर काय घ्यायचं असते? तर कर्ता घ्यायचा असतो, त्यालाच आपण इंग्रजीत सब्जेक्ट म्हणतो. कर्ता, सब्जेक्ट म्हणजेच काय? हे कर्ता, हे लक्षात ठेवायचं इथे. त्यानंतर कर्ता घेतल्यानंतर आता इथे क्रियापद घ्यायचं असते V1 फॉर्ममध्ये, म्हणजेच मूळ रूपात. त्यानंतर सर्वात शेवटी द्यायचं असते क्वेश्चन मार्क. अशा प्रकारे मग या प्रश्नाचं ही रचना येणार आहे. तर यानुसार आपण याचं इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करू. WH word म्हणजे प्रश्नार्थक शब्द कोणता आहे? कधी. आता कधीसाठी आपण वेन वापरतो हा शब्द इंग्रजीत, वेन. नंतर डीड वापरायचा आहे सहाय्यकारी क्रियापद, when did. नंतर सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे? तू. तूसाठी आपण इंग्रजीत यू वापरतो की नाही, म्हणून इथे यू लिहायचं, When did you. नंतर बघा, क्रियापद घ्यायचं आहे झोपणे, स्लीप वापरतो शब्द आपण, तो आपल्याला त्याच्या V1 फॉर्ममध्ये म्हणजे मूळ रूपातच घ्यायचा आहे. म्हणजेच आपण इथे काय लिहू? SLEEP, sleep. आणि शेवटी मग question mark. When did you sleep म्हणजेच तू कधी झोपलास? When did you sleep. तर अशा प्रकारे मग हा प्रश्न इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट होणार आहे. तर अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण रोजच्या जीवनामध्ये जी वेगवेगळी वाक्य बोलत असतो सहजरित्या मराठीत, ती इंग्रजीमध्ये कशी बोलायची, ती पण त्याच्या स्ट्रक्चरनुसार कशी बोलायची, ते आजच्या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत. तर असा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.